तर आपण पाहतोय मराठा आंदोलक मनोज जरांगे हे हिंगोलीमध्ये दाखल झालेले आहेत. त्या ठिकाणी त्यांची भव्य दिव्य अशी रॅली आपल्याला पाहायला मिळते. जरांगे पाटलांची हिंगोलीमध्ये आजपासून मराठा आरक्षण जनजागृती रॅली सुरू झालेली आहे. या रॅलीची मराठा समाजाच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आल्याचं आपण पाहिलं होतं आणि अखेर Manoj Jarange Patil हे hingoli शहरामध्ये दाखल झाल्याचं आपण हे दृश्य zee 24 तासच्या माध्यमातून पाहू शकतो. भव्य दिव्य रॅली होणार असल्याने 1500 मराठा स्वयंसेवक यासाठी तैनात करण्यात आलेत आणि यात 300 महिलांचाही समावेश आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन या रॅलीला आता सुरुवात झाली आहे. hingoli शहरातील बळसोंड भागातील शिवनेरी चौकामध्ये जेसीबीच्या माध्यमातून पुष्पवृष्टी करून जरांगे पाटलांचं भव्य असं स्वागत करण्यात आलंय. रॅलीच्या बंदोबस्तासाठी 55 अधिकारी, 450 पोलीस तैनात करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे आणि लातूरवरून 150 कर्मचारी पोलीस बंदोबस्तासाठी मागवण्यात आलेत. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी गजानन देशमुख फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेले आहेत. गजानन, आपण हिंगोलीतली ही दृश्य पाहतोय. मराठा आंदोलक Manoj Jarange Patil या ठिकाणी पोहोचलेत, रॅली सुरू आहे, काय अधिक माहिती मिळते?
मोठा एक उत्साह आहे, मोठ्या प्रमाणामध्ये लाखोंची गर्दी जी आहे ते hingoli शहरामध्ये आता उसळली आहे. सकल मराठा समाजाच्या वतीनं या संपूर्ण रॅलीची मोठ्या प्रमाणात तयारी करण्यात आली होती. आता सदर रॅली छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन जरांगे पाटील हे पुढे पोस्ट ऑफिस मार्गे जवाहरलाल रोडने पुढे निघाले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यांना ते परत हार घालून त्यांचं दर्शन घेणार आहेत. त्यानंतर पुढे जी आहे ती रॅली महात्मा गांधींच्या पुतळ्याकडे जाऊन तिथेही त्यांचं दर्शन घेऊन पुढे इंदिरा गांधी यांच्या पुतळ्याजवळ त्या रॅलीचा समारोप होणार आहे आणि तिथं जरांगे पाटील सर्व समाज बांधवांशी संवाद साधणार आहेत. नेमकं जरांगे पाटील काय काय बोलतात, कोणावर टीका करतात का, शासनाला जो काही वेळ दिला त्यावर काही बोलतात का, किंवा इतर जे काही विधानसभा लढवण्याचा विषय आहे त्या संदर्भात काही घोषणा करतात का, हे सगळं पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कारण या रॅलीतला हा आजचा पहिला दिवस आहे. आणखीन 13 तारखेपर्यंत अशा पद्धतीच्या संपूर्ण मराठवाडा रॅली निघणार आहे. त्यामुळे पहिल्या दिवशी जरांगे पाटील नेमकं काय बोलतात आणि समाजाला काय आश्वासित करतात ते सगळं पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे.
बिलकुल गजानन, आपण पाहतोय या hingoli शहरातली दृश्य. जरांगे पाटलांची हिंगोलीमध्ये आजपासून मराठा आरक्षण जनजागृती रॅली सुरू आहे. गजानन, या रॅली नंतरची पुढची रूपरेषा तुम्ही आजची सांगितली आहे, मात्र hingoli नंतर मराठवाड्यामध्ये अजून कुठे कुठे ही रॅली होणार आहे?
तसेच आजची रॅली झाल्यानंतर ही रॅली उद्या परभणी शहरामध्ये होणार आहे. परभणी नंतर नांदेड आणि त्यानंतर लातूर, उस्मानाबाद, बीड आणि औरंगाबादला 13 तारखेला ही रॅली जी असते असणार आहे. 13 तारखेपर्यंत शासनाला जरांगे पाटलांनी वेळ दिला आहे. सगळे सोयरीचा सगळे सोयरे संदर्भामधला कायदा करा आणि मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण द्या, अशा पद्धतीची जी मागणी आहे त्या मागणीवर त्यांनी जे आमरण उपोषण होतं ते सोडलं होतं. काही मंत्र्यांनी, सरकारने त्यांना आश्वासित केलं होतं की 13 तारखेपर्यंतची शासनाने वेळ मागितलेली आहे, त्यामुळे 13 तारखेपर्यंत तरी हा संवाद रॅल्या असणार आहेत आणि दररोज अशा पद्धतीची सगळीकडे गर्दी जी आहे सकल मराठा समाजाच्या वतीने होताना पाहायला मिळणार आहे. एकूणच संपूर्ण जर ही रॅली पाहिली तर मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, त्याच्यामध्ये महिलांचा मोठ्या प्रमाणात समावेश आहे, तरुणी याच्यामध्ये सहभागी झाल्या आहेत, वृद्ध महिला स्वतः पूर्ण स्वइच्छेने यामध्ये सहभागी झालेल्या पाहायला मिळतं.
बिलकुल.
तरुणांचाही मोठा उत्साह जो आहे तो या रॅलीमध्ये आहे. पताके आहेत, झेंडे आहेत, संपूर्ण शहरभर जे आहे ते जरांगे पाटलांचे कटआउट लावण्यात आले आहेत आणि एक मोठा उत्साह आहे. वेगवेगळ्या घोषणा दिल्या जात आहेत जरांगे पाटलांच्या समर्थनामध्ये घोषणा.
नक्कीच नक्कीच गजानन, आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो मोठ्या प्रमाणात ही रॅली आता निघते. भव्य दिव्य अशी ही रॅली आहे आणि नेहमीच जरांगे पाटलांचं म्हणणं असतं की रॅली ही शांततेत व्हावी, मात्र तसं असताना देखील 55 पोलीस अधिकारी, 450 पोलीस तैनात या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. एवढंच नाही तर लातूरवरून देखील 150 कर्मचारी पोलीस मागवण्यात आलेले आहेत. आपण पाहतोय.
Zee 24 taas.